नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माणसांची ओळख भाग 4. उमेश कामाचं स्वरूप लक्षीला सांगू लागला. आमचे सुभाषभाऊ आहेत ना, त्यांच्या आई, माई म्हणतात त्यांना. माईंना दिवसभर सोबत करायची, बास एवढंच काम. लक्षीने आश्चर्याने विचारले, व्हय, साठीच्या आहेत त्या. एक महिन्यापूर्वी बाथरूममध्ये घसरून पडल्यात. फार काय लागलं नाही, पर एकट्या घरी होत्या. तेव्हापासून आमचे दादा आणि वहिनी घाबरत्यात त्यांना घरात एकटं सोडायला. घरी कुणी नसतं का त्यांच्या? नाही, दादा वहिनी बिझनेससाठी दिवसभर ऑफिसमध्ये असतात. वहिनी संध्याकाळी लवकर घरी येतात, पण दिवसभर माई एकट्याच, म्हणून कोणीतरी विश्वासाचा माणूस घरात हवंय त्यांना. लक्षीबाई, अजाबात विचार करू नका, लई चांगली माणसं आहेत ती, शोभा म्हणाली. मी करीन काम, लक्षी म्हणाली. मग उद्या 10 वाजता तयार व्हावा, उमेश म्हणाला. आणि म्या एकट्या घरी राहून काय करू? मंग्याने भेदरलेल्या नजरेने रडवेल्या स्वरात विचारले. मी खाते वैर तुला, शोभेनं हलकासा धपाटा घातला. मला आज साप्ताहिक सुट्टी आहे. अरे, तुझं सांगायचं विसरूनच गेलो. जवळच्या मराठी शाळेत चौकशी करून आलोय. तिथल्या हेडमास्तरांशी बोललो. वहिनी, तुम्ही त्याची समधी कागदपत्र आणली आहे ना? व्हय व्हय, समधी आणली आहेत. हेडमास्तरांना म्हणलं घाईघाईत गाव सोडावं लागलं, शाळेत दाखला करून घ्याल का, तर लगेच राजी झाले. मराठी शाळेत हल्ली कोणी जायला तयार नाही म्हणत होते. मग मंग्या, जाशील ना रे शाळेत? खूप शिक हा, मोठ्या हो आमच्या दादांसारखा. मंग्यानं न बोलताच मान डोलावली. दादा म्हणजे तुमचे साहेब? व्हय तेच, पण त्यांना साहेब म्हटलेलं आवडत नाही. दादाच म्हणायचं अशी सक्त ताकीद आहे त्यांची. देव माणूस आहे आमचा दादा. उमेशने डोळे मिटून चक्क हात जोडले. त्याच्या नुसत्या उल्लेखाने हात आपोआपच जोडले जातात. अशी माणसं आहेत या जगात. इतक्या पराकोटीच्या वाईट माणसांचे अनुभव घेतलेल्या लक्षीला नवल वाटले. वहिनी, आधी मी तुम्हाला दादांच्या घरी घेऊन जातो, मग परत येऊन मंग्याला शाळेत घेऊन जातो. मंग्या तयार राहा. मंग्याने खुशीनेच मान हलवली. उमेश आणि लक्षी दादांकडे जायला निघाले. शोभाला आज साप्ताहिक सुट्टी असल्याने ती घरीच होती. लक्षी आणि उमेश समतानगरमधून बाहेर आले. रस्ता तुडुंब गर्दीने ओसांडून वाहत होता, पण लक्षीला आज त्याचे नवल वाटले नाही. सगळ्या गोष्टींची सवय होते हेच खरे. या बया, केवढ्या मोठ्या इमारती! लक्षी आजूबाजूच्या टॉवरकडे डोळे विस्फाटून बघू लागले. इकडे बघू की तिकडे बघू असं तिला झालं. वहिनी, चटाचटात पाय उचला, उशीर झालेला आवडत नाही त्यांना. नियमाचे लई कडक आहेत ते. लक्षी भानावर आली आणि उमेशच्या मागून भराभर चालू लागले. 8-10 इमारती ओलांडून एका मोठ्या टॉवरच्या आवारात उमेशने प्रवेश केला. खाली प्रवेशद्वाराशी गणवेशातील रखवालदार बसला होता. त्याने वहीत नोंदणी केली आणि ती दोघं लिफ्टपाशी आली.
लिफ्ट पाशी आल्यावर लक्षी घाबरली, पण उमेश बरोबर असल्यामुळे ती लिफ्टमध्ये शिरली. अतिशय सुंदर सजवलेल्या दाराची बेल उमेशने वाजवली. 2 मिनिटातच दार उघडले गेले. दारात उभे असलेले दादा असावेत बहुतेक. काळ्या पांढऱ्या केसांचे उंचपुरे हसतमुख दादा. त्यांचे लक्ष बावरून उभा असलेल्या लक्षीकडे गेले. दारातून बाजूला होत त्याने हाका मारली, आई, वर्षा, बाहेर या. लक्षी विस्फटलेल्या नजरेने घर न्याहाळत होती. बाबो, किती मोठं घर! लईच झक्कास आहे. असं घर आपल्या समद्या गावात बघायला मिळणार नाही. चालण्याचा आवाज ऐकून ती भानावर आली. समोर एक वयस्कर आणि एक चाळीशी अशा दोन बायका उभ्या होत्या. वयस्कर बाईची नजर इतकी तीक्ष्ण होती की जणू काही आरपार जात होती. उमेश भाऊजी म्हणत होते त्या माईच याच असाव्यात. मध्यम वयाची स्त्री मात्र हसतमुखच होती. वयस्कर बाईने खुर्चीकडे बोट दाखवून तिला बसण्याचा इशारा केला. नाव काय तुझं? माईने खणखणीत आवाजात विचारले. मी लक्षी. लक्षी चाचरत म्हणाली. लक्षी म्हणजे लक्ष्मी नाव आहे ना तुझं? व्हय जी, पण समदे मला लक्षीच म्हणतात. आमच्याकडच्या कामाचं स्वरूप उमेश भाऊंनी सांगितलंच असेल. आता बोलण्याचा ताबा वर्षा वहिनीने घेतला. व्हय जी, माईंना काय हवं नको पाहायचं. आम्ही दोघं दिवसभर कामानिमित्त बाहेर असतो, म्हणून माईंना सोबत करायची, त्यांची काळजी घ्यायची. मला काय धाड भरली आहे काळजी घ्यायला? माई फणकारल्या. माई, वर्षा बोलते आहे ना, मग तू लक्ष घालू नकोस. लक्षी खुदकन हसली. एवढ्या मोठ्या घरात बी सासूसुनेची फुणफुण आहेच. पगाराचं काय? तुझी काय अपेक्षा आहे लक्षी? या अनपेक्षित प्रश्नाने गोंधळली. तिने उमेशकडे पाहिले. वहिनी, तुमच्या मनातला काय योग्य वाटेल ते द्या. उमेश म्हणाला. महिन्याला 15,000 ठीक आहेत. माईंना काम पटलं तर अजून वाढवता येईल. 15,000. लक्षीच्या कानावर विश्वासच बसेना. चालेल, उमेश म्हणाला. दादा, मी मंग्याला म्हणजे यांच्या मुलाला शाळेत घेऊन जाऊ? आज त्याला शाळेत न्यायचं आहे. अरे नक्की घेऊन जा. आम्ही आज टॅक्सीने जातो. काय वर्षा, आज जरा बदल करूयात, चालेल ना? सुभाषदादांनी वर्षावहिनींना हसत हसत विचारले. वर्षावहिनीने मान डोलावली. तू आजपासूनच थांबशील का माईंसोबत? नाही हो वहिनी साहेब, उद्यापासून नक्की येईन. मंग्याला शाळेत घालायचं आहे ना, मी पाहिजे. बाबा नाही आहेत त्याला, मग नवीन शाळा असल्याने भिईल तो. बरं, पण उद्या सकाळी याच वेळेस ये, माई म्हणाला. लक्षी उठली आणि माईंच्या पाया पडली. उद्या नक्की येईन मी, असे दादा वहिनींना सांगून ती उमेश बरोबर निघाली.
वहिनी, कशी वाटली माणसं तुम्हाला? दादा वहिनी लईच चांगली वाटली, पण म्हातारी लई खडूस वाटली. हां, म्हातारी म्हणू नका त्यासनी, आईच म्हणायचं. सुरुवातीला कडक वाटतील, पण स्वभावाने लई चांगले आहे ती. दोघं घराच्या दिशेने चालू लागले. आता मंग्याच्या शाळेत जायचं होतं. मंग्याची शाळा पण समतानगरच्या जवळच होती. शाळेत जाण्यासाठी मंग्या केव्हाचा तयार होऊन बसला होता. शाळा होती जेमतेम बांधलेली, बैठी, थोडी अंधारी. शिक्षकांचा शिकवण्याचा आवाज ऐकू येत होता. उमेश हेडमास्तरांच्या केबिनमध्ये शिरला. मागोमाग लक्षी आणि मंग्या. सर, मी बोलत होतो त्याचप्रमाणे या मंग्याला शाळेत घालायचं आहे. काय रे, नाव काय तुझं? चष्म्यातून रोखून बघत करड्या आवाजात सरांनी विचारले. मंग्या बावचळला. अडखळत म्हणाला, मंग्या सर. असं नाव सांगतात होय? पूर्ण नाव सांग. मंगेश पुंडलिक पाटील. असं, बरं. याची कागदपत्र आणली आहेत का? व्हय जी. लक्षीने तत्परतेने सारी कागदपत्रे पुढे केली. सरांनी ती चाळली. यात स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट दिसत नाही. ती मागवून घेतो लवकरच. उमेश तत्परतेने म्हणाला. उद्यापासून शाळेत ये. सरांनी समारोप केला. विजयला फोन करून मागवून घेतो सर्टिफिकेट, उमेश म्हणाला. मग काय मंग्या, आवडली का शाळा? खूप अभ्यास करून मोठं व्हायचं ना दादांसारखं, लक्षी म्हणाली आणि खळखळून हसली. तिच्या मनावरचं ओझं कमी होऊ लागलं होतं. महिन्याला 15,000 ती कमावणार होती. मंग्या शाळेत जाणार होता. डोळ्यासमोर जो निराशेचा अंधार पसरला होता तो हळूहळू आशेच्या किरणामध्ये परिवर्तित होऊ लागला होता. घरी जाऊन कधी एकदा शोभीला सगळं सांगते असं तिला झाले होते. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.